आज आपण पाहणार आहोत भुजंगासनाच्या तीन पद्धती. पहिली पायरी आहे लो कोब्रा पोज, ज्याला आपण भुजंगासन म्हणतो. यामध्ये हात खांद्याजवळ ठेवून श्वास घेत डोके, खांदे आणि छाती वर उचलायचे आहे. श्वास सामान्य ठेवून दहा सेकंद थांबायचं आहे. सवयीनंतर हा कालावधी वाढवायचा आहे. श्वास सोडत शरीर हळुवारपणे जमिनीवर ठेवायचं आहे. ह्यामुळे पाठीचा कणा मजबूत होतो. दुसऱ्या स्टेजमध्ये हाय कोब्रा पोज, ज्याला आपण उच्च किंवा उन्नत भुजंगासन म्हणतो. ह्यामध्ये शरीराचा वरचा भाग कमरेपर्यंत उचलायचा आहे. ह्यामुळे पोटाचे अवयव उत्तेजित होऊन पचन सुधारते आणि रक्तप्रवाहही सुधारतो. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. मणक्याची लवचिकता वाढते. तिसऱ्या पद्धतीमध्ये येतं अपवर्ड डॉग पोज, म्हणजे ऊर्ध्वमुखी श्वानासन. या आसनामध्ये तुमच्या मांड्यांपर्यंतचे शरीर पूर्ण वर उचलायचे आहे. पाय खाली खेचायचे आहेत आणि वरचे शरीर वरच्या बाजूला खेचायचं आहे. ह्यामुळे मणका मजबूत होतो, शरीरात ऊर्जेचा संचार होतो, वाढतो, हात खांदे मजबूत होतात, मान आणि छातीचे आरोग्य सुधारते, फुफ्फुसांचे आरोग्य सुधारते. हे आसन करताना पहिल्या स्टेजमध्ये हात खांद्याजवळ, दुसऱ्यामध्ये छातीजवळ आणि तिसऱ्यामध्ये कमरेजवळ ठेवायचे आहे.